उमेदवारी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचं या ठिकाणी मनासपासून धन्यवाद मानतो आभार व्यक्त करतो गेल्या दहा वर्षापासून मी पंढरपूर मंडळ मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम करतो आणि ते सगळ्या जनतेला माहीत आहे पंढरपूर मतदार मंडळ मंदर, मतदार मंदर कोणते प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची सोडवणूक महाराष्ट्र निर्माण माध्यमातून मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कायम करत आलो आहे आणि या ठिकाणी त्या ठिकाणचे जे जे काही प्रश्न असतील मग पंढरपूरचे रस्ते असू द्या स्मशानभूमी असू द्या पंढरपूर शहरात पाण्याचा प्रश्न जो निर्माण झाला तो पाण्याचा प्रश्न असू द्या शेतकऱ्यांचे विषय असू द्या दुधाचा विषय असू द्या कर्जाचा विषय असू द्या महिला बचत गटाचा विषय असू द्या कामगारांचे विषय असू द्या या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी मी महाराष्ट्र म्हणून माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं आहे आणि त्या ठिकाणी पंढरपूर आणि मंगळवाडा तालुक्यातील जनता महाराष्ट्र युवा मनसेनेच्या पाठीमागा या ठिकाणी खंबीरपणे उभारणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेचा विजय निश्चित आहे याची मला तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना एकंदरीत पाहता तुम्ही मंडळ मंद्रपु, मंडळपूरचे मंद्रपु, स्थानिक आहात काय मतदारांची काय परिस्थिती आपल्याला काय वाटते या ठिकाणी पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघातली सर्व जनता या प्रस्थापित सगळ्या पक्षांना कंटाळून गेलेली वैतागलेले आहे कारण जनतेची कामं करण्यापेक्षा स्वतःच्या तुंबड्या कशा भरून घ्यायचं यावरच या लोकांनी त्या ठिकाणी भर दिलेला आहे आणि जनतेला माहीत आहे की या ठिकाणी फक्त जनतेसाठी मान्य राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष काम करतोय त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये पांडुरंग पांडुरंगाचा प्रसाद म्हणून मनसेचा उमेदवार या ठिकाणी विजय होईल मला खात्री आहे एवढं पुढे तगडं आव्हान आहे म्हटलं जाते तगडे वगैरे नाही कोण तगडे बिगडे नाही सगळे सगळे कास तगडे बिगडे काय ना त्या ठिकाणी तगडा उमेदवार मनसेच आहे कारण दिलीप धोत्र्याचं काम आणि मान्य राजसाहेबांवरचा विश्वास पण मंगेळा तालुक्यातील जनतेला माहिती आहे त्यांचे निश्चितपणे आता साहेबांनी उमेदवारी जाहीर केली तर स्वभावावर समाधान आव्हान असं काय नाही आव्हान वगैरे काय नाही काही आव्हान नाही काही कसले आव्हान नाही कारण त्या ठिकाणी पॅरल सरकार म्हणून दिलीप धोत्रेंनी काम केलंय ज्यावेळेस पंढरपूरचे रस्ते खराब झाले त्यावेळेस नगरपालिकेला भीक लागली दिलीप धोत्रेंनी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून त्या ठिकाणी सगळे रस्ते बनवले ते पंढरपूरच्या जनतेला माहित आहे त्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी अतिशय जीर्ण असतील दिलीप दोत्रांनी केलेली आहे त्या ठिकाणी ज्या पाण्याचे टँकर ज्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला टँकर दिलीप दोत्रांनी चालू केलेले आहेत ज्या आमच्या माता भगिनींना दिवाळीचा सण असेल किंवा इतर सण असतील ज्या वेळेस अडचण असतील दिलीप दोत्रांनी मदत केली बचत गटाच्या महिलांना दिलीप दोत्रांनी मदत केली विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला जे निवडणुका जाहीर झाल्या त्याच्यामधनं महाविकास आघाडीला जास्त लीड आहे पंचेचाळीस हजारच्या आसपास लीड केली त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेची निवडणूक कशी आणि कशा पद्धतीनं झाली त्यामुळे लोकसभेची निवडणूक ज्या पद्धतीने झाली त्याच पद्धतीनं विधानसभेची होईल असं वातावरण नाही आता वातावरण पूर्ण बदललंय आता फक्त आवा मान्य राजसाहेब ठाकरे यांची चालू आहे याबाबत महाविकास आघाडी आणि महा महाराष्ट्र महाविकास आघाडी महायुती कुठले काढले काम मनसेच आहे महाविकास आघाडी कामच करत नाही सगळ्या लोकांना माहीत आहे काम फक्त मनसेच आहे आणि काम विठ्ठल विठ्ठल परिवार हा घटक मानला ठिकाणी सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे निश्चित माझ्या पाठीशी आशीर्वाद राहणार आहे मान्य राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली आहे आणि मला खात्री आहे की निश्चितपणे प्रचंड अशा संख्ये मतानी त्या ठिकाणी मनसेचा उमेदवार विजय होईल